हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD चॅनलमध्ये. मस्त आपण आज गोडाचा पदार्थ पाहणार, ते पण एक वाटी मैद्यापासून. पहा, यासाठी मी एक भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी मैदा ॲड केला आहे. पहा, एक मोठी वाटी आहे, तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण साखर ॲड करूया. तुम्हाला क्वांटिटी किती पाहिजे, गोड जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्त वापरा, जरा कमी पाहिजे असेल तर तुम्ही जरा कमी वापरा. मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. त्यानंतर पायामध्ये वेलची घेतलेली आहे. वेलची आणि जायफळ, जायफळमुळे मस्त असा टेस्ट येतो याचा. आणि बडीशेप घेतलेली आहे. त्या सर्व ॲड करूया, छान मिक्स करून घेऊया. आपण सर्व मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण एक चुटकी असं मीठ आणि एक चुटकी खाण्याचा सोडा ॲड करूया. जास्त नाही वापरायचं, अगदी चव येण्यासाठी मीठ अगदी थोडंसं वापरायचं. आणि छान असं आपला गोडाचा पदार्थ छान असा जाळीदार व्हावा म्हणून थोडासा, अगदी थोडासा खाण्याचा सोडा ॲड केलेला आहे. आता हे छान मिक्स करून याला थोडं थोडं पाणी ॲड करून छान याचं बॅटर तयार करून घेऊया. थोडं थोडं पाणी ॲड करून आता हे मी हातानं व्यवस्थित असं हे बॅटर तयार करून घेते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पहा, आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि हे असं एकाच ह्याच्यात एकाच साईड व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित आपलं हे छान असं गोडाचा जाळीदार पदार्थ तयार होतं. पाहू शकता तुम्ही, पण एवढं असं घट्ट ठेवलेलं आहे बॅटर. पहा, म्हणजे तुम्हाला तेला सोडताना इझिली तुम्ही असं सोडू शकेल. मस्त अगदी छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि जसं फेटाल तुम्ही तसं त्यातली साखर पण विरघळायला चालू होते. पहा, साखर पण विरघळत आहे, पाहू शकताय. 70 ते 80% साखर यात विरघळून गेलेली आहे. पहा, आणखीन एक 2 मिनिट राहील तर सर्व साखर विरघळून जाते छान बॅटरमध्ये. व्यवस्थित असं हे आपण छान असं फेटून घेतलं आहे. मस्त आपलं छान असं बॅटर तयार झालेलं आहे. गॅसवर मी कढई ठेवली आहे, तेल ॲड केलं आहे, तेल पण मस्त गरम झालेलं आहे. आता आपण छान असे हे वडे सोडून घेऊया व्यवस्थित. आपण मस्त अगदी छान असे सर्व आपण हे वडे सोडलेले आहेत. पहा, मस्त अगदी छान असे फुलून आलेले आहे. पहा, नेहमी तुम्ही गुलगुले गव्हाच्या पिठाचे आणि गूळ ॲड करून बनवता, परंतु ह्या पद्धतीने बनवायला खरंच जबरदस्त टेस्ट एवढी मस्त लागते साखरेमधले हे, आणि ते पण मैद्याचे गुलगुले खरंच चवीला अप्रतिम. कधी तर खाल्ला तर चालतंय मैदा, किंवा तुम्ही गव्हाच्या पिठाचे बनवू शकता, परंतु खरंच हे एकदा बनवा तुम्ही, खूप चविष्ट लागतात आणि मस्त असे हलके फुलके जाळीदार तयार होतात. पहा, किती व्यवस्थित असे छान फुलून आलेले आहेत आणि चवीला तेवढेच आपण याच्यामध्ये जायफळ घातल्यामुळे खरंच याला वेगळी टेस्ट येते आणि चवीला खरंच खूप चविष्ट आणि मस्त अगदी छान असं हे वडे म्हणा, गुलगुले म्हणा मस्त तयार होतात. व्यवस्थित आपण सर्व फ्राय करून घेऊया. हा व्यवस्थित फ्राय झालेले आहेत आपले मस्त असे गुलगुले म्हणा, गोड गोड भजे म्हणा. पहा मस्त अगदी छान असे व्यवस्थित मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. पहा व्यवस्थित असे फुललेले आहेत. चला तर काढून घेऊया. पहा मस्त अगदी छान आपले गुलगुले, गोड भजे, गोड वडे म्हणा मस्त. आपण जे पीठ आहे ना ते पीठ एकाच अँगल व्यवस्थित फेटायचं, म्हणजे व्यवस्थित हे असे फुगून टम्म असे तयार होतात. व्यवस्थित अगदी छान असे जाळीदार आणि खायला खूप चविष्ट. आपण याच्यामध्ये जायफळ, विलायची आणि बडीशेप वापरल्यामुळे मस्त चवीला अप्रतिम होतात आणि ते पण मैद्यापासून खूप छान लागतात. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.